मानाचा गणपती गवळी वस्ती तालीम संघ गणेशोत्सव मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी महेश चव्हाण तर सचिवपदी दादा गांगर्डे यांची निवड करण्यात आली.
मानाचा गणपती गवळी वस्ती तालीम संघ गणेशोत्सव मंडळाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. ही बैठक अध्यक्ष अरुण नारायण घुले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यात अध्यक्ष म्हणून महेश लक्ष्मण चव्हाण, उपाध्यक्ष मोहन चटके, अनवर बागवान, सेक्रेटरी म्हणून दादा गांगर्डे यांची निवड करण्यात आली. तर खजिनदार म्हणून संदीप काशीद, ब्रह्मदेव खटके, पूजा समिती बालाजी चराटे, प्रशांत भगरे, बाळू गवळी, क्रीडा समिती स्वप्नील पवार, अमित गवळी, मृत्युंजय गवळी, तर मिरवणूक प्रमुख म्हणून सागर शिंदे, सुधीर भांगे, वैभव जगताप, सूरज शिंदे यांची निवड करण्यात आली. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.